आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल, मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे कार्य तुमचे सहकार्य आमचे लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस स्नेह संमेलन डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात भव्य दिव्य हॉल आकर्षक स्टेज व लाइटिंग विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर वर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा असंख्य सुविधा व वा निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा बुकिंग सुरू मोजक्याच तारखा शिल्लक आहेत एक विश्वासाचं नातं उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय आमचा पत्ता नानस दुमाला तळेगाव नांदूर शिंगोटे रोड संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस धन्यवाद प्रतिकूल परिस्थितीमध्ये दुष्काळी परिस्थितीचा सामना करत संगमनेर तालुक्यातील नानस दुमाला येथील पंचाळीस वर्षीय युवा शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये तैवान बाग फुलवली आहे दुमाला येथील भाऊसाहेब काशीनाथ कडनर या शेतकऱ्यांनी आपल्या दोन एकर शेतामध्ये मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये दिवाळी झाल्याच्या नंतर तैवाण पिंक पेरूची लागवड केली होती त्यांनी त्यांच्या दोन एकर क्षेत्रामध्ये पस्तीस ते पेरूच्या झाडांची उत्तमरित्या नियोजन करून पाण्याचं योग्य व्यवस्थापन केले साधारणपणे एक वर्षानंतर या पेरूच्या बागेला फळ येण्यास सुरुवात झाली एका झाडाला साधारणपणे वीस ते बावीस किलोची उत्पन्न मिळत असल्याचे शेतकऱ्याने सांगितले आहे साधारणपणे झाडाची उंची ही चार फुटापर्यंत असते आणि हा पेरू थोडासा पिंक कलरचा असल्याने तो ग्राहकांना देखील आकर्षित करतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुगर असणाऱ्या पेशंटला तो गुणकारी ठरत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे तैवान पिंक पेरूची बाग लागवडीसाठी शेतकऱ्याला संगमनेचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांचं त्यावेळी मार्गदर्शन व मदत लावली होती शेतकऱ्याला ला कृषी अधिकारी प्रवीण गोसावी कृषी सहाय्यक रेहाणा सेख यांचं मार्गदर्शन लावले शासनाकडून पेरूबाग व इतरही फळबागांसाठी लागवड व जगवण्यासाठी प्रोत्साहनपर अनुदान मिळत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे दोन एकर तैवाण पिंक पेरू विक्रीतून वर्षाकाठी शेतकऱ्याला साधारणपणे वीस ते बावीस लाखांचं उत्पन्न मिळू शकते अशा शेतकऱ्याचं म्हणणं आहे युवा शेतकरी भाऊसाहेब काशीनाथ कन्नर यांनी तैवाण पेरूची बाग कशी फुलवली पाण्याचं व्यवस्थापन कसे केले व वर्षाकाठी किती उत्पन्न मिळू शकते या संदर्भात शेतकऱ्याने आपल्या मुलाखतीद्वारे स्पष्ट सांगितलं आहे संगमनेरचे नवनुरचित आमदार अमोल खताळ यांनी देखील या युवा शेतकऱ्याचं कौतुक केलं आहे जनसंवाद चॅनलचे संपादक पत्रकार दत्तात्रय गोलप यांनी घेतलेला हा आढावा आज आपण बघूयात तुम्ही तुमच्या या क्षेत्रामध्ये किती एकर पेरूची लागवड केली आणि कोणत्या प्रकारचा पेरू आहे हे आम्हाला सांगा दोन एकर कोणता पेरू हा आ, हा कुठं जास्त पिकवला जातो हा जास्त बारामती तिकडं साईडला जास्तीत जास्त, जास्त। आणि ही तुमची किती एकरची बाग आहे दोन एकर आईची लागवड साधारणपणे कधी केली होती ती मागच्या केली म्हणजे एक झालं त्याला म्हणजे किती दिवसांतर म्हणजे पिक आलंय साधारणपणे नऊ महिन्यात आठ महिन्यातच त्याला फुलं निघायला आणि फळ लागतं का म्हणजे एक वर्ष आसपास किती उत्पन्न तुम्हाला मिळतंय आहे किंवा पाण्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलंय पाण्याचं आता आपण दांडानच भरित होतो आणि त्याला पाणी खोडफार कमी झालं तरी चालतंय पेरूल चालतं म्हणजे ड्रिपच व्यवस्थापन एका दंडानाच पाणी आलं हो दांडा पाण्याचं काय स्रोत आहे इथं नेमका पाण्यास वर्त म्हणजे विहिरी मोरी पावसाचं कसं प्रमाणे पावसाचं कमी प्रमाण आपले बाग आपल्या बरोबर हा दुष्काळी बाग तरी पण तुम्ही बाग जगवला बरं साधारणपणे वर्षाला किती उत्पन्न मिळू शकतं आता हे बावीसच्या आसपास जायला पाहिजे बावीस लाखाच्या आसपास पहिल्याच वेळ ही बाग बागेसाठी कोणाकोणाचं मार्गदर्शन आपलं किंवा आणि अमोल भाऊ खातार पहिल्यापासून शेतकरी इकडे तिकडे फिरल्यापेक्षा फळबाग लाव बा फळबाग तुला हे करतो मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी अमोलबाबची फळबाग लागव तयार केली आणि तेव्हापासून आमचं चालू आहे असं बरं त्याच तुम्हाला काही सरकारकडून अनुदान भेटत कि काय कसं काय भेटलं कस अनुदान भेटलं <laughs> ते असे झाडाला पैसे भेटले रोपाला <laughs> खाताला भेटले आणि नियोजन मजुरी वगैरे काही मजुरीसाठी मजुरी भेटली अच्छा वर्षाकाठी किती समजा तुम्हाला किती एकरला किती मजुरी मिळते किंवा किती वर्षाने भेटली असे म्हणजे किती एकरचा बाग आहे सगळं हा बाग दोन एकर आहे दोन एकर बाग आहे ना आणि किती भेटतात वर्षाकाठी वर्षाकाठी लाख रुपये भेटले सरकारचे सरकारचे म्हणजे बाग जगवण्यासाठी आता ही जी फळ येणार आहे याच्यात काही सरकारचा भाग सहभाग असा काय नाही सरकारनं सांगितलं तुम्ही पिकवान तुम्हालाच घ्या अच्छा हा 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 पाण्याचे पैसे दिले मला उन्हाळ्यात नियोजन केलं म्हणजे जगवण्यासाठी झाड जगवण्यासाठी पाणी कमी पडलं होतं कमी पडलं होतं मग टँकरला टाकले मग तिने पैसे ती दुष्काळी बाग असल्यामुळं ते टंचाईमुळेलत भाऊ अस खता नियोजन करायला असं बरं आता तुम्ही जे युवा शेतकरी त्यांना काय आवाहन करणार आहे युवा शेतकरी याच्याक वळायला पाहिजे फळबागक फळबाग कोण नाही असं नाही उत्पन्न आहे नोकरी पेक्षा तर काही पट सरायचे भाऊ असं असं मला म्हणायचं बा असं कारण मला अनुभव असा आला कमी ज्यावेळेस फळ बाग लावली त्यावेळेस परिस्थिती नसताना आता परिस्थिती कशी आली का आणि आपलं उदाहरण निर्व चालतो म्हणजे युवा शेतकऱ्यांनी शेतीकडे वळायला पाहिजे असं मला वाटतं नवनवीन प्रकारचे शेतीचे प्रयोग राबवले पाहिजे वेगवेगळ्या फळझाडांचे उत्पन्न घेतले पाहिजे फक्त पाणी पाणी महत्वाचं आहे शेतीसाठी पाणी महत्वाचं म्हणजे पाणी नसलं तरी प्याला काय काटकसर करून कोयना ते भाऊ असं दुसऱ्या फळ पिकापेक्षा पेरूच बरोबर आणि उत्पन्नाची बाप नाही असं नाही हाय भाऊ असं कारण पहिल्या वर्षी जर मला एवढे पैसे ये तर त्याच्यानंतरच काय तुम्ही पेरू कुठं पाठवतात काय कसं नाही नाशिकला जात नेत्यानंतर शिर्डी वाले नेत्या कुठं जास्त चालतात कोणत्या देशात चालतात का बाहेर राज्यात जातात काय कस तिकडे बाहेर एक्सपोर्ट त्याला जर फॉर्म जर वापरला आम्ही फॉर्मची मागणी केली होती पण फॉर्म आम्हाला काय अवबल झाले नाही या वर्षी आम्ही मागणी केली ज्या माणसाकून टेक्निकल भेटलं त्याच्या केलं तर परंतु ती कंपनी म्हणे फॉर्म तुम्हाला येत नाही भेटणार पुढच्या वेळेस फॉर्म भेटतील फॉर्म भेटले असते तर मग आमच्या आणि आमची शिन्नरची कंपनी ती अग्रीमेंट करते ती म्हणे भाऊ तुम्ही फॉर्म वापरा असं अच्छा म्हणजे अग्रीमेंट केल्यानंतर कंपनी तुमची हमकस पी फळ घेते आणि ती आता पण म्हणे मी घेऊन जाईन ज्यूस साठी पण मग आम्ही काय केलं माहितीये का इडत माल पुरत नाही तर तिकडे काय देऊ स्थानिक तुम्ही पेटत तुमचा पेरूचा विकतात हो आणि सध्या काय आता किलवलं काय बाजार आहे आता सध्या आता जाते चाळीस पन्नास पार्ना, चाळीस पन्नास या परी तो इडून असं अच्छा जाजे ओके धन्यवाद थँक्यू